नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, माझ्या गावात दुपारचे तर पावणे दोन वाजलेत. चालू बघा आवरावरी घरातली काय कपाटातलं चावणी चावणी राडा केलाय बघा पूर्ण. कपडे काढती तशीच टाकती.
आवरून आठ दिवस पण नसेल झाले का?
हां, हे कपड्यातली पूर्ण कपडे इसकडली. चावड्या ए, तुझ्यामुळं काढायला लागते ते सारखं सारखं.
बघ.
हां, तुझ्यामुळं चाललंय हे सगळं. पूर्ण राडा करून टाकते बघा घरामध्ये.
नको बसू इथं,
काय करायचं, बसायचं कुठं?
इथं बसायचं माझ्यापाशी. आता परत वीस कडे सरक
सरक साईडला, इकडे येऊन बस ना, आईपाशी जा,
पप्पा, पप्पा बशी जा पण.
जा आईपाशी. काय चालले बघा परत राडा. मध्ये बसायचं तिथं.
चल कपड्यांच्या घड्या घाल. आवरून आठ दिवस झाले.
काय आता फुगी राडाच करीत असं काय करायचं?
मी खालचा राडा करते.
मी वर नाही ठेवत, माझे कपडे एका साईडला ठेव, म्हणजे राडा होणार नाही. तुझी कपडे एका साईडला.
तुम्ही मी एका साईडलाच ठेवते, पण तुम्ही काढली ना, तुम्हाला दिली ना काढून, तुम्हाला म्हणलं ना घडी घालून टाका, तुम्ही घडी घालून कुठं पण फेकून देता.
काय करू मग गडबडीत?
गडबड करायची नाही ना मग. एक मिनिट लागत असेल कपडे कपाटात ठेवायला, एक मिनिट पण लागत नाही. त्यात पण गडबड करायची. त्या बघा बरं कशी करतीये.
बरं ठीक आहे. ए तसं करू नको चावड्या. उरक उरक, चल पटकन, भूक लागली.
तुम्हाला देऊ का जेवायला?
चावलं बघा, लॉलीपॉप वगैरे आणले होते.
बघा का पूर्ण बेडवर टाकून बेडवर कसा राडा केला.
पूर्ण बेडवर राडा केला बघा इकडं बघा.
इकडे पण बघा
तिथंच काम आहे सगळं इकडं पण. ऐकत नाही सांगितलं, काय करायचं? कुणाचं आहे? मम्मीचं. एवढं सगळं बरं कळतंय. आज जरा उशिरा जाग आली बघा, एक दीड वाजता जाग आली आज.
ठेवायचंय मी
झोप पण मस्त झाली बघा आज. उशिरा आलतो ना सकाळी, सात वाजता आलो आज. अरे चावड्या चावडा खाऊ घेऊन आलो आज बरोबर. काय काय आणलं खाऊ तुला आज? हां, अजून चिप्स. हां हां, काय काय काय? हां हां, बर
मी घडी घालते, तू नको मधी मधी करू. बाबा
चला आता दात वगैरे घासू मस्त. काय केलं जेवायला?
भेंडीची भाजी
वरण बघाय.
आहे ना.
आज वातावरण बघा, एवढं ऊन बिन नाही आज, मस्त वातावरण आहे आज. कालसारखंच वातावरण आहे आज. बघा कडक ऊन नाही आज, भारी वाटते. काय जेवण काय खातो? लॉलीपॉप?
हो, थोडं फॅन चार्जिंगला लावा ना.
नव्हतं लावलं. चावने सगळा राडा केला होता, मस्त आवरून बिवरून झाले बघा आता मस्त.
कपाट नाही होत.
यांची जागा काय बदलायची नाही का? चार पाच झाले मी इथेच बघतो त्यांना.
कारण ते कंटिन्यू तिला तिथेच लागते, ते कंटिन्यू ते पाहिजे खेळायला.
हां का, बरोबर चालतंय. अरे काय लावलंय चावड्या हे, काय रे असं राडा करतंय? हा ठेवू ना ती खुर्ची तिकडं आता. चांगलं झालं नाही पटके खायची आता. ठेव तिकडे. वरचा दरवाजा लावला का? आवाज येतोय टेरिसचा. जा लावून पण. या सर्वांनी जेवायला हे काय भात आणि
चावला तूप भात, तूप भात आणि साखर.
तूप, भात आणि साखर, भेंडीची भाजी, चपाती, लोणचं.
चांगली पाहिजे.
तर मित्रांनो बघा, हे मगाशी आहे ना प्रोडक्ट मागवलं होतं फ्लिपकार्टवरून. काय आहे?
फेस क्लिन्झर आहे,
फेस क्लिन्झर, मिनिमॅलिस्ट, हां फेस वॉश आहे.
म्हणजे फेस वॉश आहे.
ते पूर्ण डॅमेज आले, सांडलेलं आहे ते, आता एक्सचेंज केलेलं आहे.
ते पूर्ण सांडलंय त्याच्यामध्ये. ठीक आहे, अर्धीच बाटली आली आहे, दिसत असेल याच्यात, दिसतच नाही वाटत.
एक्सचेंज करायचं आहे ते.
अर्धीच बॉटल आहे. ते एक्सचेंज केलं आहे ते मगाशीच आणले, आल्या आल्या बॉटल लगेच पाच मिनटात ओपन करून एक्सचेंज केलं. आता तो माणूस येणार आहे घेण्यासाठी.
डिलिव्हरी बॉय येईन आता.
बघा ना कसं भिजलं आहे सगळं.
त्याला काय बोलू शकत नाही ना आपण.
बघा इथं सगळं भिजलं आहे.
एक्सचेंज करून टाकू. अयो बाहेरचं वातावरण लय खतरनाक झालं रे.
हां, इकडे दाखव, मी दाखवते. हो, पाऊस पण यायला लागलाय हे बघा, थोडा थोडा पाऊस यायला लागलाय हे बघा. इथं कळेल तुम्हाला वट्यावर कसं पाणी सांडलंय. झालंय वातावरण, नाही पाऊस पडतो.
तर मग असे प्रोडक्ट आलं होतं बघा मित्रांनो, ते एक्सचेंज करून टाकलं. डॅमेज आलं ना प्रोडक्ट, एक्सचेंज करून टाकलं. तर मित्रांनो बघा आता मस्त फ्रेश वगैरे झाले बघा आंघोळ करून. <clears throat> आत्ता साडेचार वाजता आंघोळ केली मस्त. आज सात वाजता लॉग इन करावं म्हटलं, सात वाजता लॉग इन करतो आज. काय रे, हां आता भूक लागली, काय करते जेवायला?
जेवायला काय करू, भेंडीची भाजी चपाती.
काय आता जेवायला? ते चल जेवायला. काय होतं परत नंतर भूक लागते बघा. चाव कुठे? भेंडीची भाजी आणि भात खातो. काय करू मग? सुकी भाजी.
काय करू मग? चपाती बनवली आहे, चपाती सोबत खा म्हणते तरी असं कोण भेंडीची भाजी आणि भात कोण खातं सांगा बरं?
अरे मग चपाती खाल्ली की मागाशी?
कोणीच खात नसेल तुमच्यासारखं कोण. मग मग भातासोबत भेंडीची भाजी कशी खायची?
काय करू, डाळ नाही केली तू?
डाळ केली नाही आणि दुपारी डाळ भात नाही का खाल्ला?
मग रात्री डाळ खाल्ली.
मग आता संपली, मग चपाती भाजी खा की.
खातो.
भात आणि भेंडीची भाजी कोणी खातच नसेल.
चांगलं लागते का?
नो. हो, काल सॅक फाटली. काय काल पाणी शिवली होती, पण काय झालं तर तू पाण्याची बॉटल दिलती ना, तर रोडला तिथून बाहेर आली गाडीवरच, तिथं टाकली तर ती कशी का फाटली काय माहिती.
कसं काय? मी शिवली होती ना, बघू. हां. हम्म.
त्या दिवशी शिवली होती तू, पण परत फाटली बघ आता ही.
पण ते बॅगच खराब झाली आता.
हम्म, खराब झाली पण जवळजवळ दीड दोन वर्ष झाले.
किती दिवस झाले तिला घेऊन? नाही, जास्त झाली असते. शाहू व्हायच्या आधी घेतलेली, मला चांगलं आठवते.
बॅग घ्यायला लागेल.
हम्म.
पॉवर बँकला चार्जिंग
आहे का? लाईट गेली वाटतं आता.
हो, पॉवर बँकला चार्जिंग कमी आहे. तुला ठेवत का नाही का तू चार्जिंग करून?
मला सांगायला पाहिजे ना तुम्ही की पॉवर बँक वापरलंय नाही वापरलंय.
तू बघत जा ना, आलो मोबाईलवर चार्जिंग करून ठेवायची. लाईट जाती मग पॉवर बँकला चार्जिंग कमी आहे
मोबाईल मी चार्जिंग करून ठेवते तुमचा. पॉवर बँक सांगत जा तुम्ही की चार्जिंग नाही आहे, काय नाही आहे. रात्रीचं करताच ना मला फोन दीड दोन वाजेपर्यंत, तोपर्यंत सांगायचं की उठल्या उठल्यावर फोन चार्जिंगला लाव, हे कर ते कर.
आता. लाईट वगैरे गेली तर काय करू?
मग फोनला फुल चार्जिंग करून ठेवली मी तुमच्या.
लागेल ना मला कामामध्ये.
फुल केली चार्जिंग आणि पॉवर बँकला असेलच की थोडी एखाद्या वेळेस होईल की चार्जिंग. तासभर जरी चाललं तरी बास झालं सकाळ.
ठीक आहे, शुक्रवारची ऑर्डर भरपूर असतील आज.
हां.
सात वाजता जातो मस्त. चाव कुठे? चावला बघ बरं कुठे द्या बोलू की मग कावाची बाहेर गेली ती चावडे.
शो गेली बाहेर. अरे ती ती श्रीषासोबत गेली खेळायला.
बरं ठीक आहे चल.
परत राडा केला ना बेडवर.
हम्म, तिनेच केलं मग.
तिने नाही केला, हा तुमचा राडा आहे.
आला का
आला.
आवाज? आला होय तुला?
या इकडं, पप्पा काय म्हणतात बघ. या इकडं, आवाज द्यावा तुम्ही.
ए चावडे,
चल जायचं आपल्याला, चल ये, चला जायचं आपलं.
काय प्लीज काय कामाला त्याचे?
मला
आता नेलतं ना दोन तीन दिवस तुला जुजू खेळायला. हां,
दोन.
जुजू खेळायला जायचे ना? जायचं आहे आता बाळा आपल्याला.
नाही व्हायचे पाहिजे.
काय करायचं?
पाण्याची बोटल नाही देते.
पाण्याची बॉटल नाही घ्यायची? पाण्याची बॉटल काय
कमी कशाला काय
नको साडी घालून ती मला नको.
नको बाळा, सारखी सारखी साडी काय आहे?
नाही घ्यायला करायची.
आता कुठं जायचं नाही आपल्याला. हा काय काय लावली नाटकी यांनी ग? मम्मी सांगे बघा, मम्मी संग लाडत आली. काय काय तुला बाहेर गेलो किती वेळा आवाज दिला चाऊ? मी दोन तीन वेळा तुला आवाज दिला का नाही?
नाही तुझी करायची.
हां, जेव्हा जुजू खेळायचं म्हटली की मला मस्का मारते.
मग तुम्हाला
हा, पण तुला मी दोन वेळा बाहेर आवाज दिला का नाही? तू का नाही आतमध्ये आली? ज्यावेळेस तुला जुजू खेळायला तो मला तू लाडीगुडी लावती, मस्का मारती का नाही? का असं करती? मला सांगितलं का ऐकत नाही तू? भूती बाबाला बोलव ना माझ्या अंगावर सोडायला. का मी तुला जुजू खेळायला नेत नाही? मग तू ऐकलं पाहिजे का नाही मला सांगितलेलं? सांग बरं चावड्या, का नाही ऐकत तू मला सांगितलेलं? हा का? बरं ठीक आहे मित्रांनो, चला आता व्हिडिओ करतो एंड. आता जायचा टाईम झाला बघा ड्युटीवर, सहा वाजले. चावचं आमचं चालू आहे रडणं. का रडणं चालू आहे की बाहेर नेत नाही म्हणून तुझं खेळायला. आज चार पाच दिवस झालं चालू आहे नेणं सारखं सारखं. काय काय कामं बिमाचं बघू नको, हां कामाला नको जाऊ रोज, नेलं नाही चार पाच दिवस बाहेर. तर चला आता निघतो ड्युटीवर. आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करा विसरू नका. बाय.